देवळी तालुक्यातील PULGAON येथे 31 ऑक्टोबर रविवार रोजी युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रवीण झटाले, PULGAON शहर प्रमुख प्रवीण पलसुलकर, PULGAON युवासेना शहर संघटक जावेद खान यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने केलेल्या डिझेल व पेट्रोलच्या दरवाढीच्या निषेधार्थ PULGAON शहरात मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सामान्य नागरिक, युवा सैनिक शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख आशिष पांडे, शिवसेनेचे शहर प्रमुख ॲडव्होकेट विद्याधर मासने, युवा नेते ॲडव्होकेट अब्दुल सलीम, मिठाईलाल गुप्ता, नितेश खंडागडे व शिवसैनिक युवा सैनिकांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मोठ्या गाजावाजात केंद्र सरकारनं अच्छे दिन लावण्याचा एक स्वप्न दाखवलं होता जनतेला. आज माझे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांनी एक राज्यात पेट्रोल दरवाढीच्या निषेधार्थ एक मूक मोर्चा म्हणून एक आगाज केला. त्या आगाजीसाठी आम्ही एकत्रित झालो, हा मूक मोर्चा काढला. पण हा मूक मोर्चा नसून एक हा संदेश आहे की हा दरवाढीचा निषेध नाही आहे, या सरकारचाच निषेध आहे आम्ही असं मी समजतो. कारण ज्यांनी म्हटलं खोटे वादे केले, सरकारला म्हटलं अच्छे दिन लाएंगे, जनतेला म्हटलं अच्छे दिन लाएंगे, तर आम्ही का आमचे खिसे कापून अच्छे दिन पाहाव का? म्हणजे आमच्या सायकलची तर सोय सोडा, काहीचीच राहिली नाही.
ऐसा है, आम आदमी को जो तकलीफ हो रही, वो तकलीफ हर घरगुती सामान से लेके तो हर रोज़मर्रा की जो चीज़ें हैं, उसकी हर चीज़ साधारण आदमी को ये पेट्रोल के मार से उसको इतना जूझना पड़ रहा कि वो दैनंदिन दिनों के जो काम है वो कर नहीं पा रहा और उस।
शहरातील मुख्य रस्त्यावरून हातात केंद्र सरकारचे निषेध करणारे फलक घेऊन हा मोर्चा निघाला होता. या मूक मोर्चाला शहरातील नागरिकांनी योग्य प्रतिसाद दिला. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.